हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या मंगळवार 20 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. धर्माधिकाऱ्यांच्या घरात सगळे खूप दुःखी असतात. मा ही मंदिरात देवी आईसमोर असलेला दिवा विझवते आणि उदयच्या नावाने रडू लागते. घरातील सगळेजण खूप इमोशनल होतात. उदय आता आपल्यात नाही, उदय देवाघरी गेला म्हणून मा ढसाढसा रडू लागते. त्याच वेळेस यश तेथे येतो आणि माला असं रडताना पाहून तो माला जवळ घेतो, उराशी कवटाळतो. मा म्हणते, यश तू माझ्या उदयला घेऊन येणार होतास ना, कुठे माझा उदय, त्याला आत्ताच्या आत्ता परत घेऊन ये. तेव्हा मा ही खूप इमोशनल झालेली असते, रडत असते. यश माला सावरतो आणि समजावून सांगतो, उदयदादा नाही वाचला, परंतु चिकू वाचला आणि सुखरूप आपल्या घरी परत आला आणि त्याला त्याची आई कावेरी वहिनी येथे घेऊन आली आहे. पण आपण चिकू आणि त्याच्या आईला, कावेरी वहिनीला एकमेकांपासून दूर केलं. आपण खूप मोठी चूक करतोय मा, आपण कावेरी वहिनीला घरात घ्यायला हवं. हे ऐकून मा ही काहीच बोलत नाही. तर पौर्णिमा, यमुना यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा चिडून म्हणते, झालं याचं परत सुरू, मला माहीतच होतं. एकीकडे ते भाऊजी अडून बसलेत त्या मुलीला घरात घेण्यासाठी आणि हा आता तो सुद्धा तेच बोलतोय. तर यमुना म्हणते, हो मा, त्या मुलीला घरात घ्यायची काहीच गरज नाहीये, याचं काही ऐकू नको. तर यश चिडून म्हणतो, माझा ऐकायचा प्रश्न नाहीये, बाबांच्या तब्येतीचा प्रश्न आहे. त्यांनी मनाला खूप लावून घेतलंय, स्वतःला त्रास करून घेता येते, आपण त्यांचा विचार करायला हवा. आणि सगळ्यांनी पाहिलं नाही का, त्या मुलीने अंगाई गायली आणि चिकू शांत झाला, त्याची आई आहे ती, आपण तिला घरात घ्यायलाच हवं. तेव्हा मा ही एक निश्चय करते आणि म्हणते, ठीक आहे यश, मी तुझा ऐकायला तयार आहे, आपण त्या मुलीला घरात घेऊया. हे ऐकून यशला तर खूप आनंद होतो, पण पौर्णिमा आणि यमुना खूप चिडतात. यमुना काही बोलणार इतक्यात मा म्हणते, निशा त्या मुलीला घरात बोलवून आण. निशा जाऊ लागते तर मा म्हणते, पण तिला सांग माझी एक अट आहे, जर तिला या घरात यायचं असेल तर एक अग्निपरीक्षा द्यावी लागेल, तिला माझी एक अट मान्य करावी लागेल. त्या मुलीला जाऊन सांग, आपल्या घराच्या मागे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, त्या मंदिरामागे एक तलाव आहे, त्या तलावातून कमळाचं फूल घेऊन यायचं, तरच ती या घरात येऊ शकते. हे ऐकून यशला जबर धक्काच बसतो. यश म्हणतो, मा हे काय बोलतेस तू, ते कसं शक्य आहे? त्या तलावात मगरी आहेत, ती तिचा जीव धोक्यात घालेल का? तर मा म्हणते, का नाही घालणार? एक आई आपल्या बाळासाठी जीव धोक्यात नाही घालू शकत का? एक आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते. आणि तूच म्हणालास ना की देवाच्या हातात सगळं सोडून दे, मग देवच तिला वाचवेल. तेव्हा मात्र यशला जबर धक्काच बसतो. इकडे कावेरी ही घराबाहेर बसलेलीच असते. तेवढ्यात निशा तेथे येते. घराचा दरवाजा उघडलाय हे पाहून घरात कावेरी जाऊ लागते, तर निशा तिला थांबवते. यश हे सगळं खिडकीतून पाहत असतो. निशा कावेरीला सांगते, माने तुम्हाला घरात यायची परवानगी दिलीये, कावेरीला खूप आनंद होतो. ती घरात जाऊ लागते तर निशा सांगते, पण त्यासाठी तुम्हाला एक अट पूर्ण करावी लागेल. कावेरी म्हणते, करेल ना, जर मला चिकूजवळ जाता येत असेल तर मी कोणतीही अट पूर्ण करायला तयार आहे. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसतो. त्याला विचार पडतो, ही मुलगी नेमकी कोण आहे? निशा सांगते, आपल्या घराच्या बाहेर एक मंदिर आहे गणपती बाप्पांचं, त्यामागे एक तलाव आहे, तेथे कमळाचं फूल तुम्हाला घेऊन यायचंय. कावेरी यासाठी तयार होते. तर निशा सांगते, वहिनी हे खूप डेंजरस आहे, त्या तलावात मगरी असतात, तुझा जीव धोक्यात जाईल, तुला अनवाणी पायाने जायचंय. तर कावेरी म्हणते, मी करायला तयार आहे, जर मला चिकूजवळ जाता येत असेल तर मी काहीही करायला तयार आहे. हे ऐकून यशला जबर धक्काच बसतो. निशासुद्धा खूप दुःखी होते. कावेरी ही अनवाणी पायानेच निघून जाते. तर यश विचार करू लागतो, कोण आहे ही मुलगी, चिकूसाठी एवढं सगळं का करते, तिचा हेतू काय आहे, हे मला शोधून काढावंच लागेल. इकडे मा ही रूममध्ये जात असते तर विद्या तिला सांगते, काकांना औषधं दिली आहेत, मुलंसुद्धा खाऊन झोपलीत, तुम्ही दोन घास खाऊन घेतात का? मा नकार देते. तेवढ्यात निशा तिला येऊन सांगते की कावेरी वहिनी तुझी अट मान्य करायला तयार झालीये आणि तलावाकडे गेलीये. मा ही तिच्या रूममध्ये निघून जाते. यश हे सगळं ऐकतो. मा रूममध्ये येते, तिथे तिला एक रेडिओ दिसतो आणि तिला आठवतं की हा रेडिओ आपल्याला उदयने गिफ्ट केला होता. उदय हा माला सांगतो, तुला गाणी ऐकायला खूप आवडतात ना, यामध्ये 5000 गाणी आहेत, एकदा चार्जिंग केलं की तू कुठेही जाऊन गाणी ऐकू शकतेस, काम करतानाही गाणी ऐकू शकतेस. मला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, खरंच छान गिफ्ट दिलंस मला आणि तू माझ्या चेहऱ्यावर नेहमी हसू आणतोस. उदय म्हणतो, हो मा, मी तुझ्या डोळ्यात कधीही अश्रू येऊ देणार नाही. हे सगळं आठवून मा ढसाढसा रडू लागते आणि म्हणते, उदय तू तर म्हणाला होतास ना माझ्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही, मग का मला सोडून गेला, परत ये. मा खूप रडत असते. तेवढ्यात यश तेथे येतो. यश हा माला शांत करतो. मा आणि म्हणतो, नको थांबू स्वतःला, अश्रू बाहेर येऊ दे, आपला उदयदादा नक्कीच सुखरूप असेल, परत येईल, काळजी करू नको. मला सुद्धा हा विश्वास पटतो. तर इकडे विद्या ही खूप घाबरलेली असते. त्या तलावात मगरी आहेत, कावेरी वहिनीचं काय होईल हा प्रश्न तिला पडतो. पण एक आईचं काळीज आहे, आई आपल्या बाळासाठी आपल्या मुलासाठी काहीही करू शकते हा विश्वास विद्यालाही असतो. निशा आणि विद्या दोघीही देवी आईला प्रार्थना करतात की कावेरी वहिनीला सुखरूप ठेव आणि तिची ही अट पूर्ण होऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरी ही मंदिराकडे जात असते अनवाणी पायाने. आधीच ती जखमी असते आणि त्यात ही मोठी अट, त्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. तिला चक्कर येते, पण ती स्वतःला सावरते आणि विचार करते, चिकूसाठी मला हे करावंच लागेल. पण रस्त्याने जात असताना तिच्या पायात एक मोठा काटा टोचतो आणि तिला आणखीनच त्रास होतो.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस घरी येतील आणि सांगतील की आम्हाला उदयची अपघात झालेली गाडी सापडली आहे, त्यात त्याची बॅग सापडली आहे, पण उदयचा कोठेच पत्ता लागलेला नाही. यावरून उदय कदाचित जिवंत असेल अशी शक्यता निर्माण होईल, त्यामुळे सर्वांनाच आनंद होणार. तर इकडे यश हा कावेरीला बुडण्यापासून वाचवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या मंगळवार 20 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. धर्माधिकाऱ्यांच्या घरात सगळे खूप दुःखी असतात. मा ही मंदिरात देवी आईसमोर असलेला दिवा विझवते आणि उदयच्या नावाने रडू लागते. घरातील सगळेच जण खूप इमोशनल होतात. उदय आता आपल्यात नाही, उदय देवाघरी गेला म्हणून मा ढसाढसा रडू लागते. त्याच वेळेस यश तेथे येतो आणि माला असं रडताना पाहून तो माला जवळ घेतो, उराशी कवटाळतो. मा म्हणते, यश तू माझ्या उदयला घेऊन येणार होतास ना, कुठे माझा उदय, त्याला आत्ताच्या आत्ता परत घेऊन ये. तेव्हा मा ही खूप इमोशनल झालेली असते, रडत असते. यश माला सावरतो आणि समजावून सांगतो, उदयदादा नाही वाचला, परंतु चिकू वाचला आणि सुखरूप आपल्या घरी परत आला आणि त्याला त्याची आई कावेरी वहिनी येथे घेऊन आली आहे. पण आपण चिकू आणि त्याच्या आईला, कावेरी वहिनीला एकमेकांपासून दूर केलं. आपण खूप मोठी चूक करतोय मा, आपण कावेरी वहिनीला घरात घ्यायला हवं. हे ऐकून मा ही काहीच बोलत नाही. तर पौर्णिमा, यमुना यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा चिडून म्हणते, झालं याचं परत सुरू, मला माहीतच होतं. एकीकडे ते भाऊजी अडून बसलेत त्या मुलीला घरात घेण्यासाठी आणि हा आता तो सुद्धा तेच बोलतोय. तर यमुना म्हणते, हो मा, त्या मुलीला घरात घ्यायची काहीच गरज नाहीये, याचं काही ऐकू नको. तर यश चिडून म्हणतो, माझा ऐकायचा प्रश्न नाहीये, बाबांच्या तब्येतीचा प्रश्न आहे. त्यांनी मनाला खूप लावून घेतलंय, स्वतःला त्रास करून घेता येते, आपण त्यांचा विचार करायला हवा. आणि सगळ्यांनी पाहिलं नाही का, त्या मुलीने अंगाई गायली आणि चिकू शांत झाला, त्याची आई आहे ती, आपण तिला घरात घ्यायलाच हवं. तेव्हा मा ही एक निश्चय करते आणि म्हणते, ठीक आहे यश, मी तुझा ऐकायला तयार आहे, आपण त्या मुलीला घरात घेऊया. हे ऐकून यशला तर खूप आनंद होतो, पण पौर्णिमा आणि यमुना खूप चिडतात. यमुना काही बोलणार इतक्यात मा म्हणते, निशा त्या मुलीला घरात बोलवून आण. निशा जाऊ लागते तर मा म्हणते, पण तिला सांग माझी एक अट आहे, जर तिला या घरात यायचं असेल तर एक अग्निपरीक्षा द्यावी लागेल, तिला माझी एक अट मान्य करावी लागेल. त्या मुलीला जाऊन सांग, आपल्या घराच्या मागे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, त्या मंदिरामागे एक तलाव आहे, त्या तलावातून कमळाचं फूल घेऊन यायचं तरच ती या घरात येऊ शकते. हे ऐकून यशला जबर धक्काच बसतो. यश म्हणतो, मा हे काय बोलतेस तू, ते कसं शक्य आहे? त्या तलावात मगरी आहेत, ती तिचा जीव धोक्यात घालेल का? तर मा म्हणते, का नाही घालणार? एक आई आपल्या बाळासाठी जीव धोक्यात नाही घालू शकत का? एक आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते. आणि तूच म्हणालास ना की देवाच्या हातात सगळं सोडून दे, मग देवच तिला वाचवेल. तेव्हा मात्र यशला जबर धक्काच बसतो. इकडे कावेरी ही घराबाहेर बसलेलीच असते. तेवढ्यात निशा तेथे येते. घराचा दरवाजा उघडलाय हे पाहून घरात कावेरी जाऊ लागते, तर निशा तिला थांबवते. यश हे सगळं खिडकीतून पाहत असतो. निशा कावेरीला सांगते, माने तुम्हाला घरात यायची परवानगी दिलीये. कावेरीला खूप आनंद होतो. ती घरात जाऊ लागते, तर निशा सांगते, पण त्यासाठी तुम्हाला एक अट पूर्ण करावी लागेल. कावेरी म्हणते, करेल ना, जर मला चिकूजवळ जाता येत असेल तर मी कोणतीही अट पूर्ण करायला तयार आहे. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसतो. त्याला विचार पडतो, ही मुलगी नेमकी कोण आहे? निशा सांगते, आपल्या घराच्या बाहेर एक मंदिर आहे गणपती बाप्पांचं, त्यामागे एक तलाव आहे, तेथे कमळाचं फूल तुम्हाला घेऊन यायचंय. कावेरी यासाठी तयार होते. तर निशा सांगते, वहिनी हे खूप डेंजरस आहे, त्या तलावात मगरी असतात, तुझा जीव धोक्यात जाईल, तुला अनवाणी पायाने जायचंय. तर कावेरी म्हणते, मी करायला तयार आहे, जर मला चिकूजवळ जाता येत असेल तर मी काहीही करायला तयार आहे. हे ऐकून यशला जबर धक्काच बसतो. निशासुद्धा खूप दुःखी होते. कावेरी ही अनवाणी पायानेच निघून जाते. तर यश विचार करू लागतो, कोण आहे ही मुलगी, चिकूसाठी एवढं सगळं का करते, तिचा हेतू काय आहे, हे मला शोधून काढावंच लागेल. इकडे मा ही रूममध्ये जात असते, तर विद्या तिला सांगते, काकांना औषधं दिली आहेत, मुलंसुद्धा खाऊन झोपलीत, तुम्ही दोन घास खाऊन घेतात का? मा नकार देते. तेवढ्यात निशा तिला येऊन सांगते की कावेरी वहिनी तुझी अट मान्य करायला तयार झालीये आणि तलावाकडे गेलीये. मा ही तिच्या रूममध्ये निघून जाते. यश हे सगळं ऐकतो. मा रूममध्ये येते, तिथे तिला एक रेडिओ दिसतो आणि तिला आठवतं की हा रेडिओ आपल्याला उदयने गिफ्ट केला होता. उदय हा मला सांगतो, तुला गाणी ऐकायला खूप आवडतात ना, यामध्ये 5000 गाणी आहेत, एकदा चार्जिंग केलं की तू कुठेही जाऊन गाणी ऐकू शकतेस, काम करतानाही गाणी ऐकू शकतेस. मला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, खरंच छान गिफ्ट दिलंस मला आणि तू माझ्या चेहऱ्यावर नेहमी हसू आणतोस. उदय म्हणतो, हो मा, मी तुझ्या डोळ्यात कधीही अश्रू येऊ देणार नाही. हे सगळं आठवून मा ढसाढसा रडू लागते आणि म्हणते, उदय तू तर म्हणाला होतास ना माझ्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही, मग का मला सोडून गेला, परत ये. मा खूप रडत असते. तेवढ्यात यश तेथे येतो. यश हा माला शांत करतो. मा आणि म्हणतो, नको थांबू स्वतःला, अश्रू बाहेर येऊ दे, आपला उदयदादा नक्कीच सुखरूप असेल, परत येईल, काळजी करू नको. मला सुद्धा हा विश्वास पटतो. तर इकडे विद्या ही खूप घाबरलेली असते. त्या तलावात मगरी आहेत, कावेरी वहिनीचं काय होईल हा प्रश्न तिला पडतो. पण एक आईचं काळीज आहे. आई आपल्या बाळासाठी, आपल्या मुलासाठी काहीही करू शकते हा विश्वास विद्यालाही असतो. निशा आणि विद्या दोघीही देवी आईला प्रार्थना करतात की कावेरी वहिनीला सुखरूप ठेव आणि तिची ही अट पूर्ण होऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरी ही मंदिराकडे जात असते अनवाणी पायाने. आधीच ती जखमी असते आणि त्यात ही मोठी अट, त्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. तिला चक्कर येते, पण ती स्वतःला सावरते आणि विचार करते, चिकूसाठी मला हे करावंच लागेल. पण रस्त्याने जात असताना तिच्या पायात एक मोठा काटा टोचतो आणि तिला आणखीनच त्रास होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस घरी येतील आणि सांगतील की आम्हाला उदयची अपघात झालेली गाडी सापडली आहे, त्यात त्याची बॅग सापडली आहे, पण उदयचा कोठेच पत्ता लागलेला नाही. यावरून उदय कदाचित जिवंत असेल अशी शक्यता निर्माण होईल. त्यामुळे सर्वांनाच आनंद होणार. तर इकडे यश हा कावेरीला बुडण्यापासून वाचवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या मंगळवार 20 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. धर्माधिकाऱ्यांच्या घरात सगळे खूप दुःखी असतात. मा ही मंदिरात देवी आईसमोर असलेला दिवा विझवते आणि उदयच्या नावाने रडू लागते. घरातील सगळेच जण खूप इमोशनल होतात. उदय आता आपल्यात नाही, उदय देवाघरी गेला म्हणून मा ढसाढसा रडू लागते. त्याच वेळेस यश तेथे येतो आणि माला असं रडताना पाहून तो माला जवळ घेतो, उराशी कवटाळतो. मा म्हणते, यश तू माझ्या उदयला घेऊन येणार होतास ना, कुठे माझा उदय, त्याला आत्ताच्या आत्ता परत घेऊन ये. तेव्हा मा ही खूप इमोशनल झालेली असते, रडत असते. यश माला सावरतो आणि समजावून सांगतो, उदयदादा नाही वाचला, परंतु चिकू वाचला आणि सुखरूप आपल्या घरी परत आला आणि त्याला त्याची आई कावेरी वहिनी येथे घेऊन आली आहे. पण आपण चिकू आणि त्याच्या आईला, कावेरी वहिनीला एकमेकांपासून दूर केलं. आपण खूप मोठी चूक करतोय मा, आपण कावेरी वहिनीला घरात घ्यायला हवं. हे ऐकून मा ही काहीच बोलत नाही. तर पौर्णिमा, यमुना यांना मोठा धक्काच बसतो. पौर्णिमा चिडून म्हणते, झालं याचं परत सुरू, मला माहीतच होतं. एकीकडे ते भाऊजी अडून बसलेत त्या मुलीला घरात घेण्यासाठी आणि हा आता तो सुद्धा तेच बोलतोय. तर यमुना म्हणते, हो मा, त्या मुलीला घरात घ्यायची काहीच गरज नाहीये, याचं काही ऐकू नको. तर यश चिडून म्हणतो, माझा ऐकायचा प्रश्न नाहीये, बाबांच्या तब्येतीचा प्रश्न आहे. त्यांनी मनाला खूप लावून घेतलंय, स्वतःला त्रास करून घेता येते, आपण त्यांचा विचार करायला हवा. आणि सगळ्यांनी पाहिलं नाही का, त्या मुलीने अंगाई गायली आणि चिकू शांत झाला, त्याची आई आहे ती, आपण तिला घरात घ्यायलाच हवं.
तेव्हा मा ही एक निश्चय करते आणि म्हणते, ठीक आहे यश, मी तुझं ऐकायला तयार आहे, आपण त्या मुलीला घरात घेऊया. हे ऐकून यशला तर खूप आनंद होतो, पण पौर्णिमा आणि यमुना खूप चिडतात. यमुना काही बोलणार इतक्यात मा म्हणते, निशा त्या मुलीला घरात बोलवून आण. निशा जाऊ लागते तर मा म्हणते, पण तिला सांग माझी एक अट आहे, जर तिला या घरात यायचं असेल तर एक अग्निपरीक्षा द्यावी लागेल, तिला माझी एक अट मान्य करावी लागेल. त्या मुलीला जाऊन सांग, आपल्या घराच्या मागे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, त्या मंदिरामागे एक तलाव आहे, त्या तलावातून कमळाचं फूल घेऊन यायचं, तरच ती या घरात येऊ शकते. हे ऐकून यशला जबर धक्काच बसतो. यश म्हणतो, मा हे काय बोलतेस तू, ते कसं शक्य आहे? त्या तलावात मगरी आहेत, ती तिचा जीव धोक्यात घालेल का? तर मा म्हणते, का नाही घालणार? एक आई आपल्या बाळासाठी जीव धोक्यात नाही घालू शकत का? एक आई आपल्या मुलासाठी काहीही करू शकते. आणि तूच म्हणालास ना की देवाच्या हातात सगळं सोडून दे, मग देवच तिला वाचवेल. तेव्हा मात्र यशला जबर धक्काच बसतो. इकडे कावेरी ही घराबाहेर बसलेलीच असते. तेवढ्यात निशा तेथे येते. घराचा दरवाजा उघडलाय हे पाहून घरात कावेरी जाऊ लागते, तर निशा तिला थांबवते. यश हे सगळं खिडकीतून पाहत असतो. निशा कावेरीला सांगते, माने तुम्हाला घरात यायची परवानगी दिलीये. कावेरीला खूप आनंद होतो. ती घरात जाऊ लागते तर निशा सांगते, पण त्यासाठी तुम्हाला एक अट पूर्ण करावी लागेल. कावेरी म्हणते, करेल ना, जर मला चिकूजवळ जाता येत असेल तर मी कोणतीही अट पूर्ण करायला तयार आहे. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसतो. त्याला विचार पडतो, ही मुलगी नेमकी कोण आहे? निशा सांगते, आपल्या घराच्या बाहेर एक मंदिर आहे गणपती बाप्पांचं, त्यामागे एक तलाव आहे, तेथे कमळाचं फूल तुम्हाला घेऊन यायचंय. कावेरी यासाठी तयार होते. तर निशा सांगते, वहिनी हे खूप डेंजरस आहे, त्या तलावात मगरी असतात, तुझा जीव धोक्यात जाईल, तुला अनवाणी पायाने जायचंय. तर कावेरी म्हणते, मी करायला तयार आहे, जर मला चिकूजवळ जाता येत असेल तर मी काहीही करायला तयार आहे. हे ऐकून यशला जबर धक्काच बसतो. निशासुद्धा खूप दुःखी होते. कावेरी ही अनवाणी पायानेच निघून जाते. तर यश विचार करू लागतो, कोण आहे ही मुलगी, चिकूसाठी एवढं सगळं का करते, तिचा हेतू काय आहे, हे मला शोधून काढावंच लागेल. इकडे मा ही रूममध्ये जात असते तर विद्या तिला सांगते, काकांना औषधं दिली आहेत, मुलंसुद्धा खाऊन झोपलीत, तुम्ही दोन घास खाऊन घेतात का? मा नकार देते. तेवढ्यात निशा तिला येऊन सांगते की कावेरी वहिनी तुझी अट मान्य करायला तयार झालीये आणि तलावाकडे गेलीये. मा ही तिच्या रूममध्ये निघून जाते. यश हे सगळं ऐकतो. मा रूममध्ये येते, तिथे तिला एक रेडिओ दिसतो आणि तिला आठवतं की हा रेडिओ आपल्याला उदयने गिफ्ट केला होता. उदय हा मला सांगतो, तुला गाणी ऐकायला खूप आवडतात ना, यामध्ये 5000 गाणी आहेत, एकदा चार्जिंग केलं की तू कुठेही जाऊन गाणी ऐकू शकतेस, काम करतानाही गाणी ऐकू शकतेस. मला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, खरंच छान गिफ्ट दिलंस मला आणि तू माझ्या चेहऱ्यावर नेहमी हसू आणतोस.
उदय म्हणतो, हो मा, मी तुझ्या डोळ्यात कधीही अश्रू येऊ देणार नाही. हे सगळं आठवून मा ढसाढसा रडू लागते आणि म्हणते, उदय तू तर म्हणाला होतास ना माझ्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही, मग का मला सोडून गेला, परत ये. मा खूप रडत असते. तेवढ्यात यश तेथे येतो. यश हा माला शांत करतो. मा आणि म्हणतो, नको थांबू स्वतःला, अश्रू बाहेर येऊ दे, आपला उदयदादा नक्कीच सुखरूप असेल, परत येईल, काळजी करू नको. मला सुद्धा हा विश्वास पटतो. तर इकडे विद्या ही खूप घाबरलेली असते. त्या तलावात मगरी आहेत, कावेरी वहिनीचं काय होईल हा प्रश्न तिला पडतो. पण एक आईचं काळीज आहे, आई आपल्या बाळासाठी आपल्या मुलासाठी काहीही करू शकते हा विश्वास विद्यालाही असतो. निशा आणि विद्या दोघीही देवी आईला प्रार्थना करतात की कावेरी वहिनीला सुखरूप ठेव आणि तिची ही अट पूर्ण होऊ दे. दुसऱ्या दिवशी सकाळी कावेरी ही मंदिराकडे जात असते अनवाणी पायाने. आधीच ती जखमी असते आणि त्यात ही मोठी अट, त्यामुळे तिला खूप त्रास होत असतो. तिला चक्कर येते, पण ती स्वतःला सावरते आणि विचार करते, चिकूसाठी मला हे करावंच लागेल. पण रस्त्याने जात असताना तिच्या पायात एक मोठा काटा टोचतो आणि तिला आणखीनच त्रास होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस घरी येतील आणि सांगतील की आम्हाला उदयची अपघात झालेली गाडी सापडली आहे, त्यात त्याची बॅग सापडली आहे, पण उदयचा कोठेच पत्ता लागलेला नाही. यावरून उदय कदाचित जिवंत असेल अशी शक्यता निर्माण होईल, त्यामुळे सर्वांनाच आनंद होणार. तर इकडे यश हा कावेरीला बुडण्यापासून वाचवणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.